नमस्कार मित्रांनो, मी अण्णासाहेब धाकतुडे. Rajarshi News या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपणास पुन्हा एकदा नम्र विनंती आहे की आपण आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं जर नसेल तर याला सबस्क्राईब करा.
C R S C R S fund जो असतो कंपनीचा, त्यामधून साडेबारा लाख रुपयाचं शौचालय इकडे बांधलं. आता मी सांगितलं की पेवर ब्लॉक आपण आता जे वरांडे तुम्ही शिकत असताना पासूनच्या त्या फरच्या आहेत, म्हणजे एकोणीसशे अठ्ठावन्न पासूनच्या त्या फरच्या सगळ्या वर खाली झालेल्या होत्या. तर त्या पोरांना ठेस लागत होती किंवा दिसताना सुद्धा अतिशय खराब दिसायच्या.
न्यू इंग्लिश स्कूलमध्ये माजी विद्यार्थी संघाची भव्य स्थापना.
मग त्या बदलण्यासाठी.
राहाता तालुक्यातील कोल्हार येथील न्यू इंग्लिश स्कूल व कनिष्ठ कला महाविद्यालयामध्ये माजी विद्यार्थी संघाची अधिकृत स्थापना मोठ्या उत्साहात पार पडली. शासनाच्या नियमानुसार व संस्थेच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाला शाळा स्थापनेपासून आज अखेरचे माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माजी विद्यार्थी संघाची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. माजी विद्यार्थी संघाच्या अध्यक्षपदी नवाळे बाबासाहेब गंगाधर तर उपाध्यक्षपदी अजित मोरे आणि संजय कोळसे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. या निवडीचा ठराव स्थानिक सल्लागार समितीचे अध्यक्ष डॉक्टर सुरेंद्र खर्डे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मंजूर करण्यात आला. तसेच समितीचे सदस्य संजय शिंगवी यांनी या निवडीस अनुमोदन दिले. कार्यक्रमाच्या सुरुवातीस प्रमुख अतिथींच्या हस्ते कर्मवीर भाऊराव पाटील व लक्ष्मीबाई भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमास ज्येष्ठ सदस्य अशोक शेठ असावा, पांडुरंग देवकर, संजय शिंगवी, सतीश शेठ, पत्रकार सुहास वैद्य, संजय कोळसे, गणेश सोमवंशी, अण्णासाहेब धाकतुडे तसेच लक्ष्मण सेठ, अमित गुळवे, अमित गुगळे आणि मोठ्या संख्येने माजी विद्यार्थी उपस्थित होते. विद्यालयाचे प्राचार्य अंकुशराज जामदार यांनी माजी विद्यार्थी संघ स्थापनेचा उद्देश स्पष्ट करत शाळेच्या शैक्षणिक, भौतिक व सर्वांगीण प्रगतीसाठी माजी विद्यार्थ्यांनी योगदान द्यावे असे आवाहन केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी उपमुख्याध्यापक सीताराम बोराडे व पर्यवेक्षिका संजीवनी आंधळे यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ज्येष्ठ शिक्षक शब्दीर शेठ यांनी केले.